श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमच्यासमोर हा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून वास्तू टिप्सविषयी मी माहिती देणार आहे. कारण बघा, प्रत्येकालाच घरामध्ये पैशाच्या अडचणी येत असतात. घरामध्ये पैसा हा चारी बाजूने आल्या तरी घरात पैसा टिकत नाही आणि जरी पैसा येण्याचे मार्गसुद्धा कधी बंद होतात. कितीही कष्ट केला तरी त्या कष्टाला फळ मिळत नसतं, तिथे यश प्राप्ती होत नसते, आपल्याला विजय मिळत नसतं. पण आपल्या घरात जर ह्या 5 मूर्ती असत्याल तर खरंच ह्या मूर्ती आपल्या घरामध्ये चुंबकासारखा पैसा खेचून आणणाऱ्या असतात. कारण एखाद्या वस्तूत, एखाद्या मूर्तीत अशी ऊर्जा असते की ते आपल्या घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे, ती नकारात्मक ऊर्जा आहे, ती बाहेर काढत असते आणि सकारात्मक ऊर्जा ती त्या घरामध्ये तयार करत असते. जसे की आपण आपल्या देवघरामध्ये अनेक देवी देवतांच्या मूर्ती ठेवतो, त्यांची पूजा करतो. का ठेवतो? कारण ह्या मूर्ती सकारात्मक आहेत, ह्या आपल्याला प्रेरणा देणाऱ्या आहेत, ह्या आपल्याला सदैव आपल्या पाठीशी या मूर्तीतून देव प्रगटत असतो आणि सदैव आपल्या डोक्यावर त्यांचा हात असतो. पण अशा काही प्राण्यांच्या मूर्ती आहेत, अशा काही मूर्ती आहेत ज्या मूर्तीतून आपल्या जीवनामध्ये अनेक बदल घडवून आणतात. ह्या मूर्ती आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार करतात आणि पैसा हा चुंबकासारखा खेचून आणणारे आहेत. कारण या मूर्तीचा संबंध लक्ष्मी मातेशी आहे, म्हणून या मूर्ती पूजनीय पण आहेत आणि या मूर्ती आपल्या घरात चुंबकासारखा पैसासुद्धा खेचून आणणारे आहेत. तर बघा, ह्या मूर्ती कोणत्या आहेत याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. पहिली मूर्ती म्हणजे हत्ती. आता हत्ती हा आपल्या सर्वांनाच माहीत आहे. जिथे लक्ष्मी माता असतात तिथे हत्ती उभे असतात त्यांच्या स्वागतासाठी आणि जिथे हत्ती असतात तिथे लक्ष्मी माताही येत असते आणि त्या हत्ती हा त्यांचा सेवक असतो, हत्ती हा त्यांच्या बाजूला उभा टाकलेला असतो. म्हणून हत्ती जिथे असेल तिथे लक्ष्मी माता ह्या प्रवेश करत असतात. मग आपल्या घरात जर हत्तीची मूर्ती असेल तर लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होतात. ही झाली पहिल्या मूर्ती. आता दुसरी मूर्ती गाय. बघा, गाय आणि वासरासहित आपल्या देवघरात किंवा आपल्या घरात कुठेही तो गायीचा फोटो मूर्ती असेल तर त्या गायीमध्ये 33 कोटी देवांचा निवास आहे. एवढी गायी आपल्याला पूजनीय आहे. यामुळे जर ही मूर्ती आपल्या घरात असेल तर लक्ष्मी माताचं आकर्षण आपल्या घरात वाढलेलं असेल. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येण्यासाठी उत्सुक असतात. म्हणून ही मूर्ती आपल्या घरात असणे आवश्यक आहे, गायीसहित वासराची, कारण ही पूजनीय मूर्ती आहे आणि याच्यात 33 कोटी देवांचा वासासोबत लक्ष्मी मातासुद्धा एक वेळेस लपलेल्या होत्या या मूर्तीमध्ये, म्हणून ती लक्ष्मी स्वरूपातली ही मूर्ती असते. आता ह्या दोन मूर्तीविषयी आपण माहिती जाणून घेतलेली आहे. आता जी दुसरी मूर्ती आहे ती म्हणजे उंट. बघा, उंट हा खूप उंच असतो. उंट हा प्राणी असा आहे, तो प्राणी कितीही जड काहीही वस्तू तो उचलू शकतो, असा हा प्राणी आहे. म्हणून आपल्या घरामध्ये जर काही निगेटिव्ह ऊर्जा असेल, आपल्या घरामध्ये काही वाईट गोष्टी असत्याल, त्या आपल्याला माहीत नसत्याल, पण ही जर मूर्ती आपण आपल्या घरात ठेवली तर आपल्या घराचं जी काही निगेटिव्ह ऊर्जाचं ओझं आहे ती मूर्ती त्यांच्या पाठीवर ती घेत असते. म्हणजे आपली तिथं कुठेतरी निगेटिव्ह ऊर्जा आपल्याला सकारात्मक ऊर्जासाठी ती म्हणजे सकारात्मक ऊर्जा घरात येण्यासाठी ती रोखू शकत नाही. कुठेतरी ती ऊर्जा या उंटाच्या मूर्तीद्वारे थांबली जाते. म्हणून ही मूर्ती आपल्या घरामध्ये अतिशय आवश्यक अशी मूर्ती आहे, ती म्हणजे उंटाची. आता ह्या 3 मूर्तीबाबत आपण ऐकलेलं आहे. तर बघा, आता चौथी मूर्ती आपल्या घरात कोणती असायला पाहिजे? चौथी मूर्ती आपल्या घरात कासवाची असायला पाहिजे. कासव हा देवघरात जरी असेल देवांच्या समोर तरीही चालेल आणि किंवा बाजूला कुठे तुम्ही घरात ठेवला तरीही चालेल, पण देवघरात असेल तर अतिशय उत्तम. कारण कासवाची जी मूर्ती आहे ती पितळेची असणे आवश्यक आहे आणि तो कासव एनी टाईम पाण्यात राहणं आवश्यक आहे किंवा त्याच्या पाठीवर तो शंख असलेली मूर्ती, त्यांच्या पाठीवर शंखामध्ये पाणी भरून जरी ठेवलं असले तरी ती प्रगतीपर मूर्ती आहे. कासवाचं रूपसुद्धा एकदा घेतलेलं होतं ते म्हणजे श्री विष्णूने. आणि कासव हा सर्वमध्ये क्षमता म्हणजे त्याच्या अंगात एवढी क्षमता असते की नम्रतापणाची क्षमता असते. बघा, आपल्या घरात खूप असे वाईट वाईट म्हणण्यापेक्षा आपल्या घरात असे काही लोक असतात जे चिडचिड करणारे असतात, सतत राग करणारे असतात आणि त्यांच्या रागाच्या चिडचिडाच्या प्रभावाने घरामध्ये क्लेश निर्माण झालेला असतो आणि त्या क्लेश निर्माण झाल्या कारणाने लक्ष्मीमाता घरात ह्या टिकत नसतात. पण आपल्या जर देवघरामध्ये ही मूर्ती असेल तर या मूर्तीच्या ऊर्जेने आपल्या घरातील लोक हे शांत राहतात. आपल्या कारण बघा, प्रत्येक मूर्तीला आणि प्रत्येक जे प्राणी आहेत त्यांना वेगवेगळी ऊर्जाही त्यांच्यामध्ये असते. म्हणून त्या ऊर्जा आपल्या घरात जर असत्या तर त्या ऊर्जेतून आपल्या घराचं सोनं व्हायला लागतं. आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर पडायला जातात. ज्या गोष्टी आपल्या घरात पाहिजे नाहीत आणि त्या गोष्टी बाहेर पडतात आणि आपल्या घरावर हा चांगला परिणाम होत असतो. म्हणून ह्या मूर्ती आपल्या घरासाठी आवश्यक असतात. मग ही जी कासवाची मूर्ती आहे ती आपल्या घरातील लोकांना नम्र वागण्याची, शांत राहण्याची शक्ती देत असते. आणि ती जर देवासमोर असेल तर बघा, आपण प्रत्येक देवळात, मंदिरात कुठं जातो त्यावेळेला कासवाची मूर्ती ही बाहेर अगोदर ठेवलेली असते मंदिराच्या आणि तिच्या पाया पडूनच आपल्याला मधात जायचं असतं. कारण कुठेतरी आपल्याला आपला राग, चिडचिडपणा तिथे थांबवायचा असतो आणि आपल्याला नम्रतेने शांत होऊन देवा आपला अभिमान सोडून आपल्याला देवघरासमोर देवासमोर जायचं असतं. म्हणून ती मूर्ती प्रत्येक मंदिरात आणि देवळामध्ये ठेवली जात असते, कुठेही देवाचं ठिकाण असेल तिथे. म्हणून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ही मूर्ती ठेवायची आहे कासवाची. बघा आता पाचवी गोष्ट आपल्या घरात कोणती ठेवायची आहे, कोणती तर तुम्हाला सर्वांनाच पिरॅमिड हे माहीत असेल. पिरॅमिड ही एक अशी वस्तू आहे की ही आपल्या घरातील जिथे पिरॅमिड असेल तिथे वाईट ऊर्जा काम करू शकत नाही, तिथे चांगली ऊर्जा तयार व्हायला लागते. बघा जो पिरॅमिड असतात ती पिरॅमिड जर आपण देवघरावर ठेवलेला असेल तर अतिशय उत्तम. किंवा तुम्ही तुमच्या घराच्या मध्यभागी किंवा एखादा असा कोपरा निवडा की जिथे पिरॅमिड राहिलं पाहिजे. पण जे पिरॅमिड देवघरामध्ये ठेवलं जातं ते पिरॅमिड आपल्यासाठी खूप असं आवश्यक असतं. कारण देवघरातलं पिरॅमिड, देवघर एक अशी ऊर्जा तयार करत असतं की आपल्या सर्व घराचा केंद्रबिंदू, प्रमुख बिंदू, आपल्या घरातील चांगला बिंदू जर कोणता असेल तर ते म्हणजे देवघर असतं. देवघराच्या दोषानुसारच आपलं घर हे चालत असतं, देवघरानुसारच आपलं घर चालत असतं बघा. म्हणून देवघर हे आवश्यक असतं. आणि देवघरावर जर तुम्ही पिरॅमिड लावलेला असेल किंवा देवघरातल्या जो आपण तांब्या भरून ठेवतो, जो आपण कलश भरून ठेवतो, तांब्या म्हणजे जो देवाला पिण्यासाठी पाणी, कलश वेगळा, पण ते पिण्यासाठी पाणी ठेवतो देवघराला एखाद्या बुडग्यात वगैरे, तर त्यावर तो पिरॅमिड ठेवला तरी चालेल किंवा देवघरावर तुम्ही पिरॅमिड ठेवला तरी चालेल. कारण या पिरॅमिडच्या ऊर्जेद्वारे देवघरावर ठेवलेला पिरॅमिड आपल्या सर्व घराला त्याची सकारात्मक ऊर्जा देत असतो. आपल्या घरातील वाईट ज्या काही गोष्टी असतात ती बाहेर काढत असतो. आपल्या घरात कुठंतरी खूप वास्तुदोष आहे आणि आपल्याला माहीत पण नाही, पण या पिरॅमिडद्वारे हे वास्तुदोष आपल्या घराच्या बाहेर पडत असतात किंवा त्याचा परिणाम आपल्या घरातील चांगल्या गोष्टीवर होत नसतो, आपल्या प्रगतीवर होत नसतो. म्हणून ह्या 5 मूर्ती, ह्या 5 गोष्टी, ह्या 5 वस्तू आपल्या घरात असणं आवश्यक आहे. आणि ह्या 5 वस्तूच आपल्याला श्रीमंत करत असतात. ह्या 5 वस्तूच आपल्या घरामध्ये चुंबकासारखा पैसा खेचून आणतात. म्हणजे घरात जर ज्या वेळेला नकारात्मक ऊर्जाच राहणार नाही, सकारात्मक ऊर्जा तयार होईल, त्यावेळेला आपल्या घरातील माणसाचे विचार चांगले होतील, आपला जो काही व्यवसाय धंदा असेल तो चांगला चालेल, नोकरी चांगली चालेल. आपल्या घरात वाईट ऊर्जा नसेल तर आपल्या घरातला विनाकारण पैसा खर्च होणार नाही, आपल्या कष्टाचं फळ होईल, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल, प्रत्येक कार्यात यशप्राप्ती होईल. अशा प्रकारे ह्या 5 वस्तू, ह्या 5 मूर्ती आपल्याला आपल्या घरात ठेवायच्या आहेत. जो करोडपती लोकांच्या घरातसुद्धा करोडपती लोकांच्या घरात ह्या मूर्ती असतात, म्हणून आपल्याला ह्या मूर्ती आपल्या घरात ठेवायच्या आहेत. तर महिलांनो किंवा कोणीही जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी जर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ तुमच्यासाठी ही माहिती चांगली असेल, तुमच्यासाठी उपयोगाची असेल, या माहितीद्वारे तुमच्या घराला खूप म्हणजे तुमच्यासाठी ही जी माहिती आहे, हा जो व्हिडिओ आहे खरंच खूप चांगला असेल तर खरंच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या घरात हा चुंबकासारखा पैसा खेचून आणेल आणि त्यांची गरिबी दूर होईल. आणि कुणाची जर आपण गरिबी दूर करण्यासाठी फक्त एखादं माध्यम बनलो तर आपल्यालासुद्धा त्याचं 10% पुण्य मिळत असतं. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहेत, पहिल्या वेळेसच माझा हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा.